कशा आहात? मी psychologist रेजशा खान आणि आज आपण बोलत आहोत नातेसंबंध. तुम्हालाही वाटतं का की तुमचा जोडीदार तुम्हाला साथ देत नाहीये, तुमचा जोडीदार तुमच्याबरोबर खुश नाहीये, तुमचा जोडीदार तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं देत नाहीये, किंवा तुम्हालाही असं वाटतं का की तुम्हाला तुमच्या जोडीदाराला समजून घेताना अडथळे येत आहेत? तर थांबा, विचार करा, नातं चुकत आहे, तुम्ही चुकत आहात की या सगळ्या गोष्टींमध्ये आपण नेमकं कुठे चुकत आहोत? तर फक्त एकदा नात्याला जपा, कारण नातं आपल्याला जगायला शिकवतं, नातं आपल्याला ओळखायला शिकवतं, नातं आपल्याला स्वतःची ओळख निर्माण करायला शिकवत असतं. कारण की नातं कधीही शिकवत नाही कोणत्याही गोष्टीतून पळ काढण्यासाठी. नातं आपल्याला शिकवतं संवाद साधायला, स्वतःचा दृष्टिकोन बदलायला, स्वतःच्या मर्यादा ठरवायला आणि समोरच्याच्या मर्यादांचं पालन करायला. तर कोणत्याही नात्यामध्ये असाल, त्रास होत असेल तर एकदा या सुमन सायकोडायग्नोस्टिकला भेट द्या आणि नात्याला जपायला शिका. कारण की नातं हे आपल्याला जगायला शिकवतं, आपल्याला स्वतःला समजून घ्यायला शिकवतं. त्यामुळे नात्याला तोडू नका, नात्याला जपा शिका. धन्यवाद.